स्वागतम स्वागतम सुस्वागतम नमस्कार मित्रांनो मी देवानंद डांबरे इझी सायन्स अँड मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये आयनिक संयुगे व सहसही संयुगे म्हणजे काय ते पाहणार आहे ज्या संयुगांची निर्मिती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन होते त्यास आयनिक संयुग असे म्हणतात किंवा ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात मित्रांनो आयनिक संयुगामध्ये आयनिक बंद असतो मित्रांनो आत्ता आपण आयनिक संयुग कसे तयार होते ते सोडियम क्लोराईड व पोटॅशियम क्लोराईड या संयुगांच्या उदाहरणाद्वारे पाहू मित्रांनो आत्ता आपण आयनिक संयुग कसे तयार होते ते आपण काही मुद्द्यांच्या आधारे अभ्यासू मुद्दा क्रमांक एक ज्या संयुगांची निर्मिती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन होते त्या आयनिक संयुग असे म्हणतात किंवा ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात मुद्दा क्रमांक दोन फोडियम क्लोराईड हे आयनिक संयोग असून त्याचे रेणूसूत्र एन ए सी एल आहे मुद्दा क्रमांक तीन फोडियम क्लोराईड या संयुगात ओडियम व क्लोरीन ही दोन घटक मूलद्रव्ये असतात मुद्दा क्रमांक चार मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना घटक मूलद्रव्ये त्यांच्या शेवटच्या कक्षेत दोन किंवा आठ इलेक्ट्रॉन राहतील असा प्रयत्न करतात यालाच द्वीक किंवा अष्टक स्थिती अथवा स्थिर स्थिती असे म्हणतात मुद्दा क्रमांक पाच मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना मूलद्रव्याचे अणू स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात मुद्दा क्रमांक सहा सोडियमचा अणुअंक अकरा असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ एक आहे मुद्दा क्रमांक सात फोडियमचा अणू आपल्या बाह्यतम कवचातील एक इलेक्ट्रॉन गमावतो आणि घन प्रभारित फोडियमचा आयन तयार करून स्थिर अष्टक स्थिती प्राप्त करतो फोडियम आपला गमावलेला एक इलेक्ट्रॉन क्लोरीन अणूला देतो मुद्दा क्रमांक आठ क्लोरीनचा अणुअंक सतरा असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ सात आहे क्लोरीनला स्थिती प्राप्त करण्यासाठी बाह्यतम कक्षेत एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते मुद्दा क्रमांक नऊ क्लोरीनचा अणु सोडियमने गमावलेला एक इलेक्ट्रॉन घेतो त्यामुळे त्याचे कष्टकपूर्ण होऊन क्लोरीनचा ऋणप्रभारित आयन म्हणजेच क्लोराईड आयन निर्माण होतो मुद्दा क्रमांक दहा फोडियम आयन व क्लोराईड आयन विरुद्ध प्रभारी असल्यामुळे त्यांच्यात आकर्षण बल तयार होऊन आयनिक बंध निर्माण होतो अशा प्रकारे फोडियम व क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन सोडियम क्लोराइड हे आयनिक संयुग तयार होते मित्रांनो आत्ता आपण आयनिक संयुग तयार होण्याचे दुसरे उदाहरण पाहू ते म्हणजे पोटॅशियम फ्ल्युओराइड पोटॅशियम फ्ल्युओराईड या आयनिक संयुगाची निर्मिती कशी होते ते आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू मुद्दा क्रमांक एक ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात मुद्दा क्रमांक दोन पोटॅशियम फ्लोराईड हे एक आयनिक संयुग असून त्याचे रेणुसूत्र केफ आहे मुद्दा क्रमांक तीन पोटॅशियम फ्लोराईड या संयुगात पोटॅशियम आणि फ्ल्युरिन ही दोन घटक मूलद्रव्य असतात मुद्दा क्रमांक चार मूलद्रव्यांच्या अणुपासून संयुगे तयार होताना मूलद्रव्यांचे अणु द्वि अथवा अष्टक स्थिती म्हणजेच स्थिती प्राप्त करतात मुद्दा क्रमांक पाच पोटॅशियमचा अणुअंक एकोणीस असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ आठ एक आहे मुद्दा क्रमांक सहा पोटॅशियमचा अणु आपल्या बाह्यतम कक्षेतील एक इलेक्ट्रॉन फ्ल्युरिनला देऊन अष्टक स्थिती प्राप्त करतो व पोटॅशियमचा के प्लस घनप्रभारित आयन तयार होतो मुद्दा क्रमांक सात फ्ल्युरिनचा अणुअंक नऊ असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन सात आहे मुद्दा क्रमांक आठ फ्ल्युरिनचा अणु पोटॅशियमने दिलेला एक इलेक्ट्रॉन घेऊन स्थिर स्थिती प्राप्त करतो व ऋण प्रभारित फ्लुराईड आयन तयार होतो मुद्दा क्रमांक नऊ पोटॅशियम व फ्लोराईडचा आयन विरुद्ध प्रभारीत असल्यामुळे त्यांच्यात आकर्षण बल तयार होऊन आयनिक बंद निर्माण होतो व पोटॅशियम फ्लोराईड हे आयनिक संयोग तयार होते मित्रांनो आत्ता आपण सहसंयुष संयोग म्हणजे काय ते पाहू ज्या संयोगाची निर्मिती दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच संधान होऊन होते त्या फहयुष संयोग असे म्हणतात मित्रांनो सनधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या मालकी हक्काचे नसून ते दोघांचीही सामायिक मालमत्ता असते मित्रांनो सहसंयुष संयुगामध्ये सहफयुष बंद असतो मित्रांनो आत्ता आपण सहसयुष संयुग कसे तयार होते ते पाणी व हायड्रोजन क्लोराईड या संयुगांच्या निर्मितीच्या उदाहरणाद्वारे पाहू ज्या संयोगाची निर्मिती दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच सनधान होऊन होते त्या फहसंयुत संयोग असे म्हणतात मित्रांनो संदान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या मालकी हक्काचे नसून ते दोघांचीही सामायिक मालमत्ता असते मुद्दा क्रमांक दोन पाणी हे फहफही संयुग असून त्याचे रेणूसूत्र एच ओ आहे मुद्दा क्रमांक तीन पाणी हे संयुग हायड्रोजन व ऑक्सिजन या दोन घटक मूलद्रव्यापासून तयार होते पाण्याच्या एका रेणूत हायड्रोजनचे दोन अणु व ऑक्सिजनचा एक अणु असतो मुद्दा क्रमांक चार संयुगे तयार करताना मूलद्रव्यांचे अणुद्वीक किंवा अष्टक स्थिती म्हणजेच स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात मुद्दा क्रमांक पाच हायड्रोजनचा अणुअंक एक असून त्याच्या बाह्यतम कक्षेत फक्त एक इलेक्ट्रॉन असतो हायड्रोजनला स्थिर स्थिती म्हणजेच स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते मुद्दा क्रमांक सहा ऑक्सिजनचा अणुअंक आठ असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन फहा आहे ऑक्सिजनला स्थिर स्थिती प्राप्त करण्यासाठी दोन इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते कारण ऑक्सिजनचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन फहा असे आहे मुद्दा क्रमांक सात पाणी संयुग तयार होताना हायड्रोजनचे दोन अणु प्रत्येकी एक असे एकूण दोन इलेक्ट्रॉन भागीदारी करतात व ऑक्सिजनचा अणु दोन इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो मुद्दा क्रमांक आठ त्यामुळे हायड्रोजनच्या दोनही अणूचे द्वीक पूर्ण होते व ऑक्सिजनचे अष्टक पूर्ण होऊन स्थिर स्थिती प्राप्त होते अशा प्रकारे इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन पाणी हे सहसही संयोग तयार होते मित्रांनो आत्ता आपण हायड्रोजन क्लोराईड हे संयोग कसे तयार होते ते पाहू मुद्दा क्रमांक एक ज्या संयुगाची निर्मिती इलेक्ट्रॉनचे संदान म्हणजेच भागीदारी होऊन होते त्यास सहसयीस संयोग असे म्हणतात यात संधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या अणूच्या मालकीचे नसतात तर ते दोन्ही मूलद्रव्याची सामायिक मालमत्ता असते मुद्दा क्रमांक दोन हायड्रोजन क्लोराईड हे सहसही संयोग असून त्याचे रेणूसूत्र एच सी एल आहे मुद्दा क्रमांक तीन हायड्रोजन क्लोराईड या संयुगात हायड्रोजन व क्लोरीन हे दोन घटक मूलद्रव्ये असतात तसेच हायड्रोजन क्लोराईडच्या एका रेणूत हायड्रोजन व क्लोरीन या मूलद्रव्याचा प्रत्येकी एक अणू असतो मुद्दा क्रमांक चार संयुगे तयार होताना मूलद्रव्याचे अणू द्वीक किंवा अष्टक अशी स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात मुद्दा क्रमांक पाच हायड्रोजनचा अणुअंक एक असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण एक आहे कारण त्याच्या बाह्यतम कक्षात फक्त एकच इलेक्ट्रॉन असतो हायड्रोजनला स्थिर द्विक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते मुद्दा क्रमांक सहा क्लोरीनचा अणुअंक सतरा असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ सात आहे क्लोरीनला स्थिर अष्टक स्थिती मिळवण्यासाठी सुद्धा एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते मुद्दा क्रमांक सात हायड्रोजनचा अणु व क्लोरीनचा अणु प्रत्येकी एका इलेक्ट्रॉनची भागीदारी करतात त्यामुळे हायड्रोजनचे द्वीक व क्लोरीनचे अष्टक पूर्ण होऊन दोघांनाही स्थिर स्थिती प्राप्त होते मुद्दा क्रमांक आठ अशा प्रकारे हायड्रोजन व क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनचे संधान होऊन त्यांच्यामध्ये बंध तयार होऊन हायड्रोजन क्लोराईड हे फहफयुज फयुग तयार होते मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा धन्यवाद मित्रांनो थँक्यू व्हेरी मच मित्रांनो या डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती